महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीसचा निकाल जाहीर झाला. ई व्ही एम जिंकला आणि मतदार हरला अशा प्रकारचं अचूक विश्लेषण करत असताना आणखी एक बाब सत्य आहे. आदरणीय प्रकाश आंबेडकर तथा बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीनं आघाडीचा दणका, या दणक्यामुळं महाविकास आघाडीला जोरदार फटका बसलेला आहे. हेही सत्य, हे सुद्धा सत्य आहे. मागच्या लोक लोकसभा निवडणुकीमध्ये जी मताचा टक्का होता, जो वाटा होता, तो टिकवण्यामध्ये वंचित बहुजन आघाडी निश्चितपणे यशस्वी ठरलेले आहे. काही ठिकाणी दोन नंबरला सीटा आहेत, तर जवळपास अठ्ठावन्न या ठिकाणी तीन नंबरला त्यांचे उमेदवार आहेत. आणि मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीनं काँग्रेसनं भाजप नको, भाजपची भीती घालून संविधान धोक्यात आहे, संविधान वाचवण्याच्या नावाखाली आमच्या दलित, बौद्ध आणि मुस्लिम समाजाची, बहुजन समाजाच्या मताची लूट करून थोडंफार लोकसभेला यश मिळालं आणि ते यश मिळाले, महाविकास आघाडी हुरळून गेली, गुरमीत गेली, मस्तीत गेली आणि फाजील आत्मविश्वास, सत्तेचा जो मस्तवालपणा असतो, त्यांच्यातील जे सरंजामशाहीची वृत्ती आहे, शरद पवारासारख्या माणसाची सरंजामशाहीची वृत्ती आहे, या यांच्यामुळं की त्यांचा त्यांचा असा विश्वास, फाजील आत्मविश्वास आला की लोकसभेला जसं आम्ही लोकांचं फसवणूक केली, संविधान वाचवण्याच्या नावाखाली जसं असं फसवणूक झाली, त्याच पद्धतीचं यश विधानसभा निवडणुकीमध्ये येईल. त्याच्यामुळं आम्हाला प्रकाश आंबेडकरांना बरोबर घेण्याची आवश्यकता नाही, गरज नाही. आंबेडकरवादी चळवळीच्या आणि समाजाची, दलित मताच्या, मुस्लिम मताची आता आवश्यकता म्हणजे त्यांना बरोबर घेण्याची गरज नाही. अशा प्रकारचं मस्तवालपणाचा, मगरुरीपणाचं आव आणून त्यांनी निवडणुकीला सामोरं गेले आणि त्याच्यामुळं बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीच्या दणक्यानं महाविकास आघाडीला जोरदार फटका बसला. एक फटका बसला. एक आहे की काँग्रेस किंवा महाविकास आघाडी यांचा फक्त आपल्या मुस्लिम आणि दलित आंबेडकरी बौद्ध समाजाच्या मतावर फक्त त्यांचा डोळा आहे. त्यांना बरोबर घेऊन सत्तेचा सन्मानपूर्वक वाटा देण्याची यांची अजिबात भूमिका नाही. आणि दुसरं असं आहे की आता महाराष्ट्रामध्ये जर भाजपही एक स्वतःच्या बळावर लढला नाही, केंद्रात आणि महाराष्ट्रात सत्ता असणारे पक्षसुद्धा स्वतःच्या बळावर लढले नाहीत. भाजपसुद्धा, एकनाथ शिंदेची शिवसेना लढली नाही, अजितदादा पवारांची राष्ट्रवादी लढू शकली नाही, किंबहुना या तसंच शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्षसुद्धा स्वतःच्या बळावर निवडणूक लढली नाही, शिवसेना उबाठा गट, ठाकरे गट सुद्धा स्वतःच्या बळावर निवडणूक महाविधानसभा निवडणूक लढवली नाही, काँग्रेसनं सुद्धा स्वतःच्या बळावर निवडणूक लढवली नाही. तर या भाजपनं आघाडी करून महा महायुती करून आणि त्या महायुतीला सर्व पक्ष विविध पक्ष संघटनेची बरोबर घेऊन साठ सत्तर पक्ष विविध स पक्ष संघटनेला बरोबर घेऊन आणि त्याच्यात व्ही ई व्ही एम मिशनची म ई व्ही एम मशीनची साथ त्यांना. आणि तशा दुसऱ्या बाजूनं महाविकास आघाडी काँग्रेस राष्ट्र काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेना ठाकरे गटाबरोबर विविध पाच साठ सत्तर पक्षांना सुद्धा बरोबर घेऊन त्यांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरं जाऊन त्यात आलेलं त्यांना यश आहे, त्यात आलेलं त्यांचं ते विश्ले मताची टक्केवारी आहे. परंतु या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष आहे. ते स्वतःच्या बळावर स्वतःच्या बळावर स्वावलंबी स्वावलंबी म्हणून स्वतःच्या बळावर निवडणुकीला सामोरं गेलं आणि आपलं अस्तित्व राखण्या इतकं मत मत मतं घेऊन आपलं अस्तित्व राखण्या इतकं यश त्यांना मिळवलं, हे हे मान्यच करावं लागेल. आता एक आहे की पक्ष आणि चळवळ ह्या वेगळ्या गोष्टी आहेत. वंचित बहुजन आघाडी किंवा आंबेडकरवादी जी पक्ष आहे, स्वतंत्र आणि स्वाभिमानी जी पक्ष आहेत, ते केवळ राजकीय पक्ष नाहीत, तर ती बहुजन समाजाच्या परिवर्तनाची चळवळ आहे. लक्षात घ्या, निवडणुकीतील यश अपयश आलं तर त्या पक्षाचं अस्तित्व निव असतं, पक्षाचं अस्तित्व निवडणुकीतील यश अपयशावर अवलंबून असतं, पण चळवळीचं अस्तित्व त्या निवडणुकीमध्ये यश अपयशावर अवलंबून नसतं. कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पंचवीस डिसेंबर एकोणीसशे त्रेपन्नला असे म्हणाले होते की निवडणुकीतील निवडणुकीमध्ये पराभव झाला तर निराशा होऊ नका, पण चळवळ जिवंत ठेवा. काय म्हणाले होते? महामानव लोकशाही भारताचे शिल्पकार राष्ट्र निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की निवडणुकीमध्ये पराभव झाला तरी निराशा होऊ नका, पण चळवळीचं अस्तित्व जिवंत ठेवा, चळवळ जिवंत ठेवा. आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून निश्चितपणे स्वा स्वातंत्र्य आणि स्वाभिमानी आंबेडकरवादी राजकारणाची चळवळ जिवंत ठेवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून महाविकास आघाडीनं स्वतःच्या प्रवृत्तीचा विकृतीचा विचार करावा ना आंबेडकरवादी राजकारणाकर सकारात्मक दृष्टीनं बघावं. उद्याच्या ई व्ही एम मशीनच्या ई व्ही एम जीच्या विरोध ई व्ही एम हटाव आणि लोकशाही बचाव हे आंदोलन करायचं असेल तर नुसता भ्रम आणि दिखावपणा नाही करून चालत. तुम्ही किती लो बाळासाहेब ठा उद्धव ठाकरे की ई व्ही एमच्या ई व्ही एमच्या विरोधात कोर्टात जाणार का? शरद पवार ई व्ही एमच्या विरोधात कोर्टात जाणार का? काँग्रेसचे राहुल गांधी कोर्टात येऊन का जाणार का? पण आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी कोर्टामध्ये याचिका दाखल करून हाय मुंबई हायकोर्टामध्ये निवडणूक निवडणूक आयोगावर देशद्रोहाचा गुन्हा का दाखल करू नये असा प्रश्न उपस्थित करण्याची ताकद असणारा महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील एकमेव राज नेतृत्व म्हणजे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या व्यक्तिमत्व आणि नेतृत्व आहे. आणि मग संजय राऊत असे संजय राऊत वाचाळवीर म्हणाले होते की जर बाळासाहेब आंबेडकरांचं पाच पन्नास निवडणुकीचे आमदार आले तर आम्ही युती करा. ही मगरूर पण उपरोधात उपरोधात्मक वाक्य आहे, लक्षात घ्या. अरे पण तुमचं वीस तरी वीसच्या पुढं तर आले का? आणि म्हणून या ठिकाणी शेवटी एवढंच म्हणावं लागतं की उद्याच्या आंबेडकरवादी राजकारणाला वगळून उद्याच्या जर बॅलेट पेपरवर निवडणूक झाली तर आंबेडकरवादी राजकारणाला वगळून महाराष्ट्रामध्ये महायुतीला सुद्धा आणि महाविकास आघाडीला सुद्धा सत्ता मिळणार नाही. पण याच्या पुढं निवडणुकीला सत्ता सं सं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आल्या, महानगरपालिकेच्या निवडणुका आल्या, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आल्या. आणि मला असं व्यक्तिगत वाटतं की आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी, Bahujan Samaj party, B S P, B R S P, doctor Suresh Mane यांची आणि इतर जे विविध छोटे मोठे जे स्वाभिमान काही मातंग समाजातील निळ्या झेंड्याचे स्वतंत्र पक्ष आहेत, व्यंकटेश कसबे यांची बहुजन भारत पार्ट्या, इतर जे प प पक्ष आहेत त्यांच्या सर्वांना बरोबर, धनगरामधील काय मुस्लिमांना बरोबर, काय मराठ्यांचे पक्ष विविध संघटना आहे त्यांना बरोबर घेऊन प्रजासत्ताक महाआघाडी स्थापन करून महाराष्ट्राच्या निर्णायक मताचं आणि बहु महाविकास आघाडी आणि महायुतीच्या राजकारणाला पर्यायी बहुजन समाजासाठी एक पर्याय, सक्षम पर्याय म्हणून पुढं आंबेडकरवादी स्वतंत्र आणि स्वाभिमानी राजकारणानं पर्याय म्हणून महाराष्ट्रात उभा राहावं, एवढंच या निमित्तानं सांगावंसं वाटतं.